शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये सध्या पाते लागण्याची अवस्था चालू आहे. या अवस्थेमध्ये कापूस पिकामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया जर व्यवस्थित झाली तर अन्ननिर्मिती चांगल्या पद्धतीने होते आणि परिणामी कापूस पिकाला जास्तीत जास्त पाते लागून पातेगळ देखील थांबली जाते. परंतु ढगाळ वातावरण असल्यामुळे कापूस पिकामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे अन्ननिर्मिती कमी होत आहे आणि परिणामी कापूस पिकामध्ये जेवढी पाते लागायला पाहिजे तेवढी लागत नाहीत किंवा लागलेल्या पात्यांची गळ देखील होण्यासाठी सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आपल्याला याच्यातून आपलं कापूस पीक वाचवण्यासाठी, कापूस पिकाला जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी, प्रकाशसंश्लेषण क्रिया व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला टॉनिकचा वापर करणं गरजेचं आहे आणि टॉनिकचा वापर आपण फवारणीच्या माध्यमातून पिकावरती करू शकतो. जैविक अजैविक ताण आलेला देखील आपण कमी करू शकतो. त्यासाठी मार्केटमध्ये अनेक सारे टॉपचे टॉनिक उपलब्ध आहेत, परंतु कमी खर्चामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारं जर टॉनिक तुम्हाला वापरायचं म्हणलं तर ते टाटा या कंपनीचं टाटा बार हे येतं. टाटा बार हे एक नैसर्गिक बायोस्टिम्युलंट आहे. याच्यामध्ये अमिनो ॲसिड हे घटक आहे जो की पिकामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया वाढवतो. यासाठी तुम्ही टाटा बार या टॉनिकची फवारणी करणं गरजेचं आहे. टाटा बारची फवारणी केल्याच्या नंतर तुमच्या कापूस पिकामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया, अन्ननिर्मिती ही प्रक्रिया व्यवस्थित होऊन जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागलेल्या पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याची आपल्याला गरज भासत असते. या अन्नद्रव्याची देखील फवारणीच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये तुम्हाला बोरॉन 20% भेटतं, तर बोरॉन 20% आणि टाटा बार या दोन्हींचं एकत्रित कॉम्बिनेशन करून तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या कापूस पिकामध्ये काही किडींचा किंवा बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर कीटकनाशक आणि बुरशीनाशक देखील याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता. ही फवारणी केल्यानंतर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारी ही फवारणी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.